shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. चालू पंचवार्षिक कालावधीसाठीची मनपाची शेवटची महासभा बुधवारी दुपारी 1 वाजता आयोजित करण्यात आली होती. मात्र त्या सभेला सुरुवात होण्यापूर्वी शहर काँग्रेस कार्यकर्त्यांनी जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली मनपात थेट प्रति महासभा भरवली. यावेळी मागील 5 वर्षांमध्ये झालेल्या विविध घोटाळ्यांवर हल्लाबोल करण्यात आलाय. 5 वर्ष घोटाळ्याचे नगरकरांच्या वाटोळ्याचे अशी जोरदार घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी प्रति महासभा गाजवत मनपा दणाणून सोडला होता. गांधी मैदान जिल्ह्यातील महत्त्वाचं ठिकाण आहे. या ठिकाणी विविध सभा कार्यक्रम होत असतात. तसेच मार्कंडेय मंदिरातही धार्मिक कार्यक्रम होतात. या परिसरात 2 शाळाही असल्याने सर्वांच्या दृष्टीने हे महत्त्वाचं ठिकाण आहे. अशा महत्त्वाच्या ठिकाणी सर्व सुविधा असणे गरजेचे आहे. यासाठी या भागात जास्तीत जास्त सुविधा देण्याचा प्रयत्न केला आहे, असे प्रतिपादन नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांनी केलंय. घरासमोर येऊन आरडाओरड करत मारहाण करून एका 32 वर्षीय महिलेचा विनयभंग केल्याची घटना तारकपूर येथे सिंधी कॉलनी सोमवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास घडली. महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून अंजनी चोपडा, परमजीत बत्रा, रोहित बत्रा आणि किशोर बत्रा अशा तिघांवर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बसस्थानकातून महिलांच्या गळ्यातील चोरलेले दागिने विक्रीसाठी घेऊन आलेल्या महिलांच्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेने अटक केली. या महिला बसस्थानकामध्ये महिलांच्या गळ्यातील दागिने चोरत होत्या. सध्या सुरू असलेल्या पंचवार्षिक महापालिकेची आज शेवटची सर्वसाधारण सभा होणार असून त्यात काही महत्त्वाच्या विषयांना मंजुरी देण्यात येणार आहे. सावेडी क्रीडा संकुलन, कोल्हाटी समाजाला स्मशानभूमीसाठी जागा, सावेडी उपनगरामध्ये हॉस्पिटल आदी विषय मंजुरीसाठी देण्यात आले आहेत. महापौर रोहिणी शेंडगे यांच्या अध्यक्षतेखाली आज महापालिकेची ही शेवटची सभा होत आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतो. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.